नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये. आपण आज आलेलो आहोत चिपळूण तालुक्यातील रत्नागिरी जिल्ह्यातील गोवळकोट किल्ल्याला. गोवळकोट किल्ल्याचा इतिहास म्हणाल तर 1660मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ला जिंकून घेतल्यावरती गोवळकोटचं नाव गोविंदगड असं केलं होतं. त्यावेळी महाराजांनी अंजनवेलचा किल्ला आणि हा गोवळकोट घेतला होता. तसेच त्यांना गोपाळगड आणि या किल्ल्याला गोविंदगड अशी दोन नावे दिली होती महाराजांनी. त्यानंतर हा किल्ला बघाल तर तुम्ही एकदम आटोपशीर आहे. चिपळूण हे बंदर होतं त्या काळी महत्त्वाचं. त्याच्यावरती देखरेख करण्यासाठी किंवा तिथली व्यवस्था राखण्यासाठी या किल्ल्याची एकदम अशी गरज होती. ती ओळखून महाराजांनी हा किल्ला ताब्यात घेतला होता. त्यानंतर हा किल्ला बघाल तर 1.5 ते 2 एकरात पूर्ण गड माता याचा समावलेला आहे. आटोपशीर किल्ला एकदम. आणि किल्ल्याच्या पायथ्यापर्यंत मग तुम्हाला खाजगी वाहनाने यावं लागतं. त्यानंतर तुम्ही जर तुमच्याकडं स्वतःचं वाहन असेल तर तुम्ही डायरेक्ट वरती येऊ शकता. चला आपण किल्ला बघूया आता. हा पायरी मार्ग आहे आणि हा गाडी मार्ग आहे. चिपळूणमधून 2 ते 3 किलोमीटरच्या अंतरावर हा किल्ला व एका छोट्याशा टेकडीवरती वसलेला आहे. 1.5 ते 2 एकराचा गडमाथा असलेला आणि बऱ्यापैकी तटबंदी शाबूत असलेला हा किल्ला आहे. हा पायरी मार्ग जो किल्ल्याच्या पायथ्यावरून वर येतो आणि की त्याच उजव्या बाजूने गाडी मार्ग किल्ल्याच्या वरती येतो. तुम्ही आलेले बघू शकता, भग्न झालेले प्रवेशद्वार आहे. तटबंदीशिवाय इथं काय उरलं नाही, इथं प्रवेशद्वार होतं. त्याच प्रवेशद्वाराला लागून दोन्हीकडे दोन बुरुज आहेत, ते सध्या शाबूत अवस्थेत आहेत. हे गडाचं पूर्वेकडील प्रवेशद्वार आहे. तिथून तटबंदीवरती जायला पायऱ्या वगैरे आहेत. हा मानाने डोलणारा भगवा किल्ल्यावरचा. तटबंदी बऱ्यापैकी पडझड झालेली आहे. किल्ल्यावरती प्रवेशद्वारातून आल्यावरती समोरच्या बाजूलाच आपल्याला राजसदरेचे अवशेष बघायला मिळतील. हे तुम्ही बघू शकता. भरपूर प्रमाणात चांगल्या अवस्थेत किल्ल्याचे अवशेष आहेत. किल्ला तसा हा चिपळूणचा केंद्रबिंदू मानला जातो. तिथून समस्त चिपळूणवरती देखरेख करता येत होती. कुठल्याही बुरुजावरती गेलं तरी तिथून चिपळूण शहरावरती पूर्ण नजर ठेवता येत होती. आणि बांधीव पाण्याचं टाकं एक आहे किल्ल्यावरती.
या किल्ल्याला वशिष्ठी नदीचं नैसर्गिक संरक्षण प्राप्त झालेलं आहे तिन्ही बाजूने आणि चौथ्या बाजूला खंदक खोदला गेला होता, पण तो आता खंदक बुजलेला आहे. हे बांधलेलं टाकं तुम्ही बघू शकता, जे कोरडं आहे, आतमध्ये गवत झाडी वगैरे उगवलेली आहे आणि तटबंदी आणि वशिष्ठी नदीचं दर्शन तुम्ही इथून घेऊ शकता. हा किल्ला खूपच मोक्याच्या जागी आहे. हा चुन्याचा घाणा आहे, गवतामध्ये बुजला आहे, तरी थोड्याफार प्रमाणात मी दाखवायचा प्रयत्न करतो तुम्हाला. राजसदरेच्या पाठीमागेच बरोबर हा चुन्याचा घाणा आहे. ही तटबंदी जवळजवळ 8 फूट रुंदीची तटबंदी आहे. याच्यावरून आपण सहजपणे फिरू शकतो. ही वशिष्ठी नदी तुम्ही बघू शकतो मित्रांनो. ही वशिष्ठ नदी ही किल्ल्याच्या तिन्ही बाजूने आहे आणि ही तटबंदी. आपण मगाशी जिथून आतमध्ये एंट्री केली ते गडाचं पूर्व प्रवेशद्वार होतं. हे गडाचं उत्तरेकडील प्रवेशद्वार आहे. ते फलक लावलेला आहे, आपण बघू शकतो. इथलाही बुरुज ढासळलेला आहे, पण प्रवेशद्वार बऱ्यापैकी ओळखायला येऊ शकतं. तसं पूर्वेकडील प्रवेशद्वार पूर्णच भग्न झालेलं आहे. इथेही झाडी वगैरे खूप वाढलेली आहे, रहदारी नसेल कदाचित इथे. चिपळूणच्या नजीकचा भाग हा गोविंदगडावरून दिसतो आणि ही वशिष्ठ नदी, खालील शेती वगैरे इथून दिसते. पूर्व प्रवेशद्वारातून सरळ आत आल्यावरती एक 100 ते 200 मीटरच्या अंतरावरती बांधलेलं एक पाण्याचं टाका आहे. त्या टाक्याच्या पाठीमागच्या बाजूला एक 10 ते 15 फुटाची एक छोटी मातीच्या ढिगासारखी एक टेकडी आहे. तिथून आपल्याला चारी दिशातून चिपळूणचं दर्शन होऊ शकतं. वशिष्ठ नदीचा परिसर दिसू शकतो, खालील शेती वाडी दिसू शकते. टेहळणीसाठी हा एक उत्तम पर्याय होता. मंडळी, गडावरती जवळपास 10च्या आसपास तोफा आहेत, बुरुजावर आहेत त्या वेगळ्याच. ह्या तोफा गडाच्या खाली विचित्र अवस्थेत पडल्या होत्या. त्या येथील दुर्गसेवकांनी वरती आणून त्यांना व्यवस्थित स्थानापन्न केलं आहे. इथं तुम्ही बघू शकता, जवळजवळ लहान मोठ्या अशा मिळून 10 तोफा आहेत ज्या खाली पडल्या होत्या, त्या आता वरती आणून व्यवस्थित बसवलेल्या आहेत. पूर्व प्रवेशद्वारातून आत आल्यावर आपल्याला राजसदर लागते. राजसदरेसमोर बांधीव पाण्याचं टाका आहे, त्याच्या शेजारी तोफा ठेवलेल्या आहेत आणि तोफांच्या लगेच डाव्या बाजूला आपल्याला रेडजाई मातेचं मंदिर लागतं.
मंदिर पाहू शकता तुम्ही. येथील स्थानिक लोकांनी इथे पिण्याच्या पाण्याची वगैरे सोय केलेली आहे आणि अतिशय चांगलं मंदिर त्यांनी बांधलेलं आहे इथं. हे देवी रेडजाईचं मंदिर आहे. मंदिर अतिशय सुबक व नक्षीदार बांधलेलं आहे. पण विशेष म्हणजे यात देवीच्या एका बाजूला अशी गडांची नावं लिहिलेली आहेत, तशीच दुसऱ्या बाजूला सुद्धा अशी गडांची नावं लिहिलेली आहेत. ते खूप छान वाटलं. बाकी मंदिर खूप छान आहे, सुंदर आहे. रेडजाई मंदिराच्या डाव्या बाजूलाही तटबंदी आहे. त्या तटबंदीवर ही तोफा ठेवलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. तटबंदी भरपूर रुंद आहे, ज्याच्यावर चालत जाऊ शकतो आणि आसपासचा परिसर आपण निहाळू शकतो. गडावर पूर्वेकडील प्रवेशद्वारावरून आत आल्यावरती आपल्याला दोन बुरुज लागतात. दोन बुरुज सध्या सुस्थितीत आहेत आणि बुरुजावर जायला पायऱ्या सुद्धा आहेत. गडाची तटबंदी एकदम रुंद असल्यामुळे तटबंदीवरून आपल्याला फिरून आसपासचा परिसर आपण पाहू शकतो. या बुरुजावर दोन तोफा आहेत. या किल्ल्यावर तसं पाहिलं तर भरपूर तोफा आहेत, त्या या किल्ल्याच्या मजबूतीची साक्ष देतात. हा किल्ला चिपळूणचा केंद्रबिंदू आहे. किल्ल्यावरून समस्त चिपळूणवरती देखरेख ठेवता येते. ही किल्ल्याची तटबंदी वगैरे तुम्ही पाहू शकता. आपण आता प्रवेशद्वाराच्या दुसऱ्या बुरुजावरती जाऊया. दुसऱ्या बुरुजावर आपल्याला भली मोठी तोफ पाहायला मिळते.
चिपळूण गोवळकोट मार्गावरती आपण गुगल मॅपच्या साहाय्याने या ठिकाणी येऊन पोचतो व इथे आपला गुगल मॅपचा रस्ता संपतो. इथून आपल्याला वरती जाण्यासाठी वाट आहे. इथे आपण खाजगी वाहनाने येऊ शकतो आणि स्वतःचे वाहन असल्यास आपण इथून वरती जाऊ शकतो. पायरी मार्ग आणि गाडी मार्ग असे दोन मार्ग आहेत किल्ल्याला.
या ठिकाणी आपले गोविंदगड दुर्गदर्शन पूर्ण होते. भेटूया लवकरच पुढच्या ब्लॉगमध्ये.